सरकारने मराठा समाजासाठी सारथी ही संस्था सुरू केली. नवी मुंबईत आयोजित एका कार्यक्रमामध्ये फडणवीसांनी मराठा समाजाचा सारीपाठ उलगडवून दाखवला. सारथीच्या माध्यमातून एकूण 51 विद्यार्थी UPSC pass झाले. त्यापैकी 12 IAS, 18 IPS झाले. सरकारने मराठा समाजासाठी सारथी ही संस्था सुरू केली. सारथी या संस्थेमुळे अनेक मराठा तरुण हे आज सरकारी नोकरीत मोठ्या हुद्द्यांवर आहेत. आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामुळे मराठा तरुण हा आज नोकरी मागणारा नाही तर नोकरी देणारा झालाय, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नवी मुंबईत आयोजित एका कार्यक्रमामध्ये फडणवीसांनी मराठा समाजाचा सारीपाठ उलगडवून दाखवला. देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजासाठी राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयांचा पाढा वाचला. फडणवीस म्हणाले की मी 25,000 पोलिसांची काही दिवसांपूर्वी भरती केली. त्या 10% आरक्षणाप्रमाणे मराठा तरुणांना नोकऱ्या मिळाल्या. मराठा समाजाचे हक्क त्यांना मिळावेत, समाजात दुफळी निर्माण होऊ नये हा आमचा प्रयत्न आहे. मराठा समाज मोठा आहे, केवळ आरक्षण देऊन त्यांना नोकऱ्या मिळू शकत नाहीत, त्यामुळे संपूर्ण मराठा समाजाचे कल्याण करणे कठीण आहे असं अभ्यासाअंती समजलं. त्यानंतर आपण सारथी सारखी संस्था तयार केली. उच्च शिक्षणात मराठा समाजाचा टक्का वाढावा, IAS IPS अधिकारी तयार व्हावे, त्यासाठी मी सारथीची निर्मिती केली. सारथीच्या माध्यमातून एकूण 51 विद्यार्थी UPSC pass झाले. त्यापैकी 12 IAS, 18 IPS झाले. 480 MPSC तहसीलदार ते डेप्युटी कलेक्टर अशा विविध पदांवर आहेत. सारथीमुळे आमचं कल्याण झाल्याची भावना समाजामध्ये आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. फडणवीस म्हणाले, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पूर्वी इतके जास्त ऍक्टिव्ह नव्हतं. मी नरेंद्र पाटीलांना विनंती करून ते ऍक्टिव्ह केलं. त्यानंतर मी या महामंडळाला पैशाची कमतरता पडू दिली नाही. आपण मराठा समाजात उद्योजक निर्माण करण्यासाठी हे सुरू केलं होतं. खरोखर सांगतो, आज जे काम आर्थिक विकास महामंडळात नरेंद्र पाटलांनी करून दाखवलं तसं देशात झालेलं नाहीये. या महामंडळाने 1 लाख मराठा तरुणांना उद्योजक बनवलं, 8,000 कोटींपेक्षा जास्तीचं कर्ज दिलं. मराठा समाजाचे तरुण आता नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे झाले आहेत, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं.